नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. A T K T विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेता येतो का, त्यांना प्रवेश अर्ज भरता येतो का, असा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचा आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांच्यासाठी नेमकं अकरावी जी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे त्यामध्ये अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा का पूर्ण निकाल लागल्यानंतर, त्यांचा रिझल्ट लागल्यानंतर का पुढच्या वर्षी आमचं एक वर्ष वाया जाणार, अशा वेगळ्या पद्धतीच्या चर्चा ह्या विद्यार्थ्यांच्यामधून ऐकायला मिळत आहेत. आणि त्यामुळं असं वाटलं की या A T K T जे विद्यार्थी असणारे आहेत यांच्यासाठी एक छोटेखानी व्हिडिओ काढला तर थोडीफार माहिती या विद्यार्थ्यांना मिळाली तर निश्चित एक दिलासा त्यांना मिळू शकतो. त्यासाठी आपण जी काही नियमावली असणारी आहे किंवा नेमकं A T K T विद्यार्थ्यांनी कोणत्या विद्यार्थ्यांनी या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा, तो कधी घ्यायचा, मग इतर बोर्डांच्या बाबतीमध्ये नेमकं काय धोरण असणार आहे, किंवा आम्ही याच महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या असलो तरी आमच्यासाठी काही वेगळी नियमावली आहे का, वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी असणार आहेत त्या अनुषंगानं आपण इथं चर्चा करणार आहोत. ते मुद्दे जे आहेत ते तुमच्या समोर, त्याचा अर्थ तुम्हाला नीट समजून सांगितला जाईल, तो आपण व्यवस्थित नीट समजून घ्या आणि त्याप्रमाणे योग्य ती योग्य ती दक्षता आपण घ्यायची आहे.
A T K T प्राप्त विद्यार्थ्यांनी पुढील दक्षता घ्याव्यात. इयत्ता दहावीमध्ये एक किंवा दोन विषयामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावी प्रवेशासाठी शासनाने A T K T म्हणजे अलाउड टू कीप टर्म्स सवलत लागू केली आहे. म्हणजे जे आता दोन हजार पंचवीस मार्च परीक्षेला बसले होते आणि त्यांचा एक किंवा दोन विषय जास्तीत जास्त राहिलेले आहेत, अशा अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्यासाठी ही A T K T सवलत लागू केलेली आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता ही सवलत केवळ महाराष्ट्र राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांसाठी लागू आहे, कारण इतर काही मंडळं असणारी आहेत, सी बी एस ई आहे, I C S E आहे वगैरे, या मंडळाच्यासाठी A T K T ही जी काही सवलत असणार आहे ती अजिबात लागू असणार नाही. अशा विद्यार्थ्यांना राज्य मंडळाच्या इयत्ता अकरावीमध्ये इयत्ता दहावी सर्व विषय उत्तीर्ण होईपर्यंत तात्पुरता प्रवेश दिला जातो. आता इथं नेमकं काय पहा, एक किंवा दोन विषय राहिलेले आहेत असे विद्यार्थी यापूर्वी यांना अकरावीच्या वर्गामध्ये प्रवेश दिला जात होता, त्यांना ती अकरावी आणि इकडं ते जुलैची परीक्षा देखील ते बोर्डाची परीक्षा देऊन ते उत्तीर्ण होतील किंवा त्याचा निकाल पास जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत अकरावीचा निकाल त्याचा राखीव ठेवला जातो, हे लक्षात घ्या. म्हणजे एकीकडं तुम्हाला ए टी के टी सवलत दिल्यामुळं तुम्ही यापूर्वी अकरावी ला प्रवेश घेत होता, तुमच्या सगळ्या परीक्षा घेतल्या जात होत्या, पण त्याचबरोबर तुम्ही जर समजा जुलैच्या परीक्षेला नापास झाला तर तुम्ही मार्चला बसून ते विषय काढायचे आहेत. जो अकरावीत दिला असला तरी अकरावी पास म्हणून रिझल्ट अजिबात दिला जात नाही, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. म्हणजे इथं म्हटलंय त्याने की इयत्ता अकरावीमध्ये तात्पुरता प्रवेश दिला जातो, म्हणजे प्रवेश हा तात्पुरता असेल. आम्ही परीक्षा पण घेतो, सगळं घेतो, कारण तुम्ही पास होणार याची खात्री असते म्हणून, कारण एक आणि दोन विषय असतात. पण तरी देखील दहावीचा निकाल हा जो आहे तो पहिल्यांदा लागला पाहिजे, त्यानंतरच मग तो अकरावीचा पासचा निकाल असणार आहे. हे एक महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायचं आहे. ए टी के टी धारक विद्यार्थ्यांना अकरावी प्रवेशासाठी अर्ज करण्याची सोय इयत्ता दहावी जुलैमधील पुरवणी परीक्षेच्या निकालानंतर सर्वसाधारणपणे विशेष फेरी एक नंतर दिली जाईल. आता इथं नेमका अर्थ समजून घ्या. स साधारणपणे विशेष फेरी एक नंतर. आता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिली फेरी यापूर्वी झिरो राऊंड म्हणून पण झालेला आहे, तो झालाय तो कोटा अंतर्गत राखीव जागावर विद्यार्थ्यांनी जो क्लेम केला होता त्यांच्यासाठी होता. त्यानंतर हे राऊंड कॅप राऊंड वन आहे सध्या सुरू, ते सात जुलैपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुसरा राऊंड, त्यानंतर तिसरा राऊंड, त्यानंतर चौथा राऊंड. चौथा राऊंड पूर्ण झाल्यानंतर मग विशेष फेरी क्रमांक एकचं आयोजन केलं जाणार आहे आणि एक नंतर मग तुमचा विचार केला जाणार आहे. आता यासाठी डिफाईन शेड्युल्ड नाही आहे की बाबा आत्तापर्यंत नेमकं ह्या ह्या तारखांना पुढं काय होणार आहे हे एक्झॅक्ट सांगता येत नाही, त्यामुळं कालावधी हा निश्चित पुढं पुढं जाऊ शकतो, तो ऑगस्ट पण येईल, म्हणजे याची खात्री कुणी देऊ शकत नाही सध्या तरी. आता इथं देऊ शकत नाही का देऊ शकत नाही, तर टेंटेटिव्ह सगळं आहे, हे अंदाजे चाललेलं आहे पुढं पुढं पुढं. पण हे जे आता जुलै परीक्षा देणारे आहेत यांची जुलैची सर्वसाधारणपणे आठ जुलैला परीक्षा संपते, तिथून एक महिन्याचा जरी कालावधी धरला सगळ्या गोष्टी व्हायला, जरी निकाल चौऱ्याण्णव पॉईंट तीन शून्य तीन टक्के लागला असला तरी जवळजवळ सहा एक टक्के तरी पोरं नापास झालेली आहेत, त्यातली किती बसले त्यातला निकाल लवकर लागेल, परंतु त्याला देखील किमान किमान तीस दिवस लागतील, म्हणजे या महिना अखेरला किंवा फार तर फार जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागेल. तोपर्यंत यांच्या किती फेऱ्या झालेल्या असतील ते तुम्हाला काउंट करावं लागेल. म्हणजे एकूण चार फेऱ्या होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला Maha F Y J C admissions dot in ही जी वेबसाईट असणारी आहे ती वेबसाईट तुम्हाला सतत त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेक करावी लागणारी आहे. हा एक यातला महत्त्वाचा भाग असणार आहे. ए टी के टी धारक विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावीमध्ये ही अट आहे पहा, म्हणजे ए टी के टी धारक विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावी विशेषतः विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचा असल्यास इयत्ता दहावीमध्ये विज्ञान विषयात चाळीस टक्के गुण मिळविणे आवश्यक आहे. ही कंडिशन मात्र तिथं असणार आहे की जे विद्यार्थी विज्ञान शाखेकडे प्रवेश घेऊ इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांच्यासाठी ते आहे. अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनाही त्या मंडळाने अशा प्रकारची सवलत लागू केली असल्यास ती त्याच मंडळाच्या इयत्ता अकरावी प्रवेशासाठी लागू असेल. म्हणजे other than Maharashtra state board जे काय बोर्ड्स असणारे आहेत त्या बोर्डाच्या विद्यार्थ्यांना या बोर्डाकडे यायचं असेल, इकडं अकरावीला प्रवेश घ्यायचा असेल तर तो ए टी के टी धारक असेल तर अजिबात चालणार नाही. लक्षात घ्या, राज्य मंडळातील इयत्ता अकरावी प्रवेशासाठी अन्य मंडळाची ए टी के टी सवलत लागू होणार नाही. त्यामुळे अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना स्पष्ट उत्तीर्ण झाल्याशिवाय राज्य मंडळ इयत्ता अकरावी प्रवेशासाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे बाकीचे जे बोर्ड असणार आहेत other than Maharashtra state board ते दहावी क्लिअर असल्याशिवाय अकरावीला प्रवेश घेऊ शकणार नाहीत किंवा इकडं ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकणार नाहीत. त्यामुळं जे विद्यार्थी आता ए टी के टीसाठी त्यांना ए टी एक किंवा दोन विषय गेलेले आहेत, अकरावीला प्रवेश घेऊ इच्छित आहेत, परंतु सध्या परीक्षा देत आहेत आणि त्यानंतर मग तो निकाल लागणार आणि मग इकडच्या फेऱ्या, या सगळ्यांचं टाइम टेबल शेड्युल्ड जे असणार आहे ते तर ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा सतत केला पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला अकरावीमध्ये प्रवेश मिळेल. अन्यथा हे वर्ष वायासुद्धा जाऊ शकतं जर तुम्ही थोडंसं दुर्लक्ष केलं तरी. धन्यवाद.